तर नुकताच राम मंदिर प्राणप्रतिष्ठा सोहळा पार पडला आणि या सोहळ्याच्या पार पडल्याच्या 3-4 दिवसातच अशी खबर येऊ लागली की ज्ञानवापी या विषयावरून जो वाद चालू आहे, मंदिर मस्जिद नेमकं तिथं काय उभं होतं, तर याबद्दल ASI अर्थात भारतीय पुरातत्व खात्याकडून एक निकाल जारी करण्यात आला. त्या निकालामध्ये त्यांनी सांगितलं आहे की त्या मस्जिदीची एक बाजूचा जो पूर्ण भाग आहे तो मंदिराच्या स्ट्रक्चरचा असलेला दिसून येतो आहे आणि त्याचसोबत त्या उत्खननात हे देखील गोष्टी सापडल्या की तिथे काही शिवलिंगाच्या मूर्त्या, त्यानंतर हनुमानाच्या मूर्त्या आणि गणपतीच्या काही मूर्त्या रेखीव या सापडलेल्या ASIच्या अहवालात त्यांनी म्हटलेलं आहे. तर या अहवालानंतर जे काही सोशल मीडियावर पडसाद उमटू लागलेले आहेत, तर त्या पडसादामध्ये एक मेजर पडसाद असा, अयोध्या तो सिर्फ एक झांकी है, काशी मथुरा अभी बाकी है. तर हा मुद्दा नेमका काय आहे हे आपण सविस्तरपणे जाणून घेऊयात. नमस्कार, मी किरण पवार, Kholaat Paay या चॅनेलवर तुमचं स्वागत करतो. तर आज आपण ह्या सगळा मुद्दा डिटेलमध्ये पाहणार आहोत आणि या डिटेल मुद्द्यामध्ये Pandora box ही गोष्ट काय आहे किंवा ही संकल्पना काय आहे किंवा त्यानंतर डॉक्टर K K Mohammed जे आहेत भारतीय पुरातत्व खात्यातील आर्किओलॉजिस्ट, तर त्यांनी एक लल्लन टॉपवरती दिलेलं स्टेटमेंट, ते स्टेटमेंट नेमकं काय इंडिकेट करतं, तर या सर्व बाबींवरती आपण या व्हिडिओमध्ये चर्चा करणार आहोत. तर डॉक्टर K K Mohammed यांची पूर्ण 1.5 ते 2 तासाची जवळपास लल्लन टॉप या चॅनेलवरती एक मुलाखत आहे आणि त्या मुलाखतीमध्ये त्यांनी सविस्तरपणे भारतीय पुरातन किंवा भारतीय इतिहास जो आहे तो अगदी व्यवस्थित आणि योग्यपणे समजावून सांगितलेला पाहायला मिळतो. अर्थातच ते आर्किओलॉजिस्ट असल्यामुळं त्यांनी इतिहास एकदम जवळून पाहिलेला आहे आणि त्यामुळं त्यांचं असं म्हणणं आहे की भारतासाठी जे तीन महत्त्वाचे किंवा हिंदूंसाठी जे तीन महत्त्वाचे आराध्य दैवत कन्सिडर केल्या जातात त्यामध्ये अयोध्या तर झालं राम मंदिर, त्यानंतर काशी आणि मथुरा, काशीमध्ये महादेव आणि मथुरेमध्ये श्रीकृष्ण त्यांची ती जन्मभूमी होती. तर या तीन जागेंवरचा जो दावा आहे तो मुस्लिम पक्ष बांधवांनी सोडावा आणि तिथं हिंदू पक्षातील बांधवांना त्यांची जी जागा किंवा त्यांचा जो क्लेम आहे तर क्लेमला सपोर्ट करावं, त्यांनी खुशीखुशीने त्या गोष्टी देऊन टाकाव्यात. परंतु त्यांच्या या स्टेटमेंटनंतर मुस्लिम बांधव किंवा अदर कम्युनिटीकडून असा प्रश्न निर्माण केला जातो आहे की या गोष्टी जर आम्ही सढळपणे देऊन टाकल्या तर Pandora box open होण्याची शक्यता आहे. तर आता Pandora box ही संकल्पना नेमकी काय आहे आणि तो ओपन होणार म्हणजे नेमकं काय होणार, तर Pandora box ही अशी संकल्पना आहे जी की एक घटना जर एकदा सुरू झाली तर ती घटना परत कधीही थांबत नाही आणि त्या सतत चालत राहत जाणाऱ्या घटनांना आपण Pandora बॉक्समध्ये एका साच्यामध्ये कन्सिडर करतो. जसं की तर काशी आणि त्यानंतर मथुरा ह्या तीन गोष्टी जर झाल्या त्यानंतर हिंदूंकडून जे आहे तर इतर पूर्ण तमाम भारत भूमीवरच्याच मस्जिदींवरती सगळ्याच ठिकाणातून क्लेम करण्यात येतील आणि त्या अशा पद्धतीनं मग मुस्लिम बांधवांच्या ज्या काही मस्जिदी ज्या आहेत ज्या ज्या ठिकाणच्या, तर त्या तिथे कार्यरत राहणार नाहीत किंवा मग या मुद्द्याला अजूनच जास्त फाटे फुटत जातील. तर या स्वरूपातलं Pandora box हे कन्सिडरेशन गणल्या जातं. तर याच पार्श्वभूमीवर सध्या राजस्थानमधील अजमेर येथे एका दर्ग्यावरती नुकतंच महाराणा प्रताप सेनेकडून क्लेम करण्यात आलेला आहे आणि त्यांनी असं सांगितलेलं आहे की आम्हाला जे इथली मस्जिद जी आहे किंवा इथला जो दर्गा जो आहे थोडक्यात, तर त्या दर्ग्यावरती ASI कडून उत्खनन करून हवं आहे. दरम्यान कोर्टाकडून यावर अजून कुठलीही स्टेटमेंट देण्यात आलेलं नाहीये. यावरती सविस्तर निकाल 4-2 दिवसात लागेलच किंवा ज्ञानवापीचा निकाल केवळ एका एवढ्या अहवालाच्या रिपोर्टवरती लागणार नसल्याचं तरी स्पष्ट दिसत आहे.